वाल्मिक कराड विरोधात सेना आक्रमक साक्रीयते पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात आले बीड जिल्ह्यातील मसा चौकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड विरोधात शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे आज शिवसेना कार्यालयापासून तर गोल्डी चौकात वाल्मिक कराडसह आरोपींच्या पोस्टरला जोडेमारो आंदोलन करण्यात आले प्रसंगी जोरदार घोषणाबाजीही केली गेली या हत्येप्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करीत तसे निवेदन प्रशासनास देण्यात आले शिवसेनेचे तालुकाप्रमुख पंकज मराठे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात प्रमुख राजधर देसले विधानसभा संघटक संभाजी अहिरराव तालुका प्रमुख पश्चिम दहिवेल अमोल सोनवणे आदिवासी आघाडी तालुकाप्रमुख गोविंदा सोनवणे युवासेना तालुकाप्रमुख अजय सोनवणे शहर प्रमुख राहुल भोसले माजी नगरसेवक बाळा शिंदे माजी नगरसेवक गणेश सूर्यवंशी शिवसैनिक सुरेश सोनवणे युवासेना उप प्रमुख संदीप शेवाळे दहिवेल शहर प्रमुख उदय माळी पिंपळनेर शहर प्रमुख चंदू वंदे युवासेना रोहित दहिते सदस्य नितीन ठाकरे चेतन सोनवणे शाखाप्रमुख स्वप्नील वाणी मयूर भामरे विश्वनाथ सोनवणे युवासेना शहरप्रमुख अजय सोनवणे राहुल पवार आनंद महाजन गणेश माळी विवेक कोळी मयूर सोनार आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आय व्ही न्यूजसाठी सुभाष जगताप पिंपळनेर यांचा रिपोर्ट आपही अरे प्रशाद कारी करे थुरियांगी जलिम उलिज विरी नचओजश्य कर दीपर जर्शांगी झाल उलिकन्व हर जस Google ओरी दीट जलिज भाट्णी जलिक जो एए वर्श पार्शी करेफ資 हरे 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 ताब फंत्वे टिर दो करे थिरे डिर निऴर जलिक א तर फं संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीत क्रूड हत्या झाली आणि जे व्हिडिओ आणि जे पिक्चर का दोन दिवसापूर्वी व्हायरल झाले त्याच्यावर शिवसेनेचे प्रमुख नेते मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या आदेशाने या क्रूर हत्येचा संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर या निषेध व्यक्त करताय संबंधित वाल्मिक गुन्हेगार वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना माझी फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी शिवसेना साखळी तालुक्याच्या वतीने संपूर्ण शिवसैनिकांची मागणी आहे त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदर तुळशीराम डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण शिवसैनिकांच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या परिवाराला न्याय मिळावा आणि जे असे दहशत पसरवता फक्त बीडमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर अशा सर्व गुंडगिरीला हवा बसायला पाहिजे यासाठी हा मोर्चा आणि हा निषेध जोडे मारो आंदोलन आज शिवसेना साखर तालुक्याच्या वतीने आज करण्यात आला आणि आम्ही सर्वजण या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि याच्या फाशी लवकरात लवकर व्हावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र